बातमीतील उद्योगपती सी आर सांगलीकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा मिरजेतील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते व महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार उद्योगपती सी आर सांगलीकर यांचा वाढदिवस मिरज येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला मिरजेतील महात्मा गांधी लोकशाही राण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं मिरजेतील उद्योगपती सी आर सांगलीकर यांच्या शनिवार पेठेतील जनसंपर्क ते विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं या उपक्रमाअंतर्गत रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य शिबिर अंतर्गत वाटप तपास रक्त तपासणी यासह शहरात विविध उपक्रम राबवण्यात आले मिरजेतील पाठक वृद्धाश्रम व अपंग विद्यार्थ्यांच्या शाळेत फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी अक्षय ब्लड सेंटर मिरज चे हजरत पखाली डॉक्टर जयदीप शिंदे मयुरी हवालदार हनुमंत वाघमारे रोहित कदम तसेच दृष्टी हॉस्पिटलचे आलताप मुजावर सुभान पटेल आयुब पटेल संभाजी फडतरे या टीमकडून या मोफत आरोग्य शिबिराचं नियोजन करण्यात आलं होतं यावेळी डॉक्टर मंगळवारे अनिल सुगन्नावर किरण कांबळे अभिजित रांजणे सचिन इनामदार मेहबूब मणेर किरण पाटील स्वप्नील शिवशरण रज्जाक चिकोडे दीपक कांबळे अनिल पडवळ राजू मगदूम विजय मगदूम समीर सणदी योगेश निरगुणे सुजय कांबळे अमोल पाटील रोहित शिंदे सुनील गस्ते शकुंतला कांबळे